प्रश्न पहिला, नाताळचा सण केव्हा असतो? प्रश्न दुसरा, कोणत्या सणाला नागाची पूजा करतात? प्रश्न तिसरा, नारळी पौर्णिमेस असणारा सण कोणता? प्रश्न चौथा, सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव कोणी सुरू केले? प्रश्न पाचवा, दसरा या सणाचे दुसरे नाव काय आहे? प्रश्न सहावा, शेतकऱ्यांचा आवडता सण कोणता? प्रश्न सातवा, दिवाळीच्या सणाला कोणत्या देवीची पूजा करतात? प्रश्न आठवा, दसरा या सणाला कोणत्या झाडाची पाने वाटतात? प्रश्न नववा, श्रीरामाच्या जन्माचा दिवस कोणता? प्रश्न दहावा, श्रीकृष्णाच्या जन्माचा दिवस कोणता? प्रश्न अकरावा, ऑक्सिजन वायूचे दुसरे नाव काय? प्रश्न बारावा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 100 शतके करणारा कोण? प्रश्न तेरावा, भारताचे मिसाईल मॅन कोणास म्हणतात? प्रश्न चौदावा, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? प्रश्न पंधरावा, स्वतःभोवती कडे असणारा ग्रह कोणता?
प्रश्न 16वा, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? प्रश्न 17वा, दिवसासुद्धा दिसणारा ग्रह कोणता? प्रश्न 18वा, चंद्र पूर्ण गोल दिसणारा दिवस कोणता? प्रश्न 19वा, चंद्र अजिबात न दिसणारा दिवस कोणता? प्रश्न 20वा, मोरगावच्या गणपतीचे नाव काय?